नमस्कार, Gramin Vicharमध्ये आपलं स्वागत. नमस्कार साहेब, संपत साहेब, रमेश जी बेरे. मला एवढंच विचारायचं होतं, आजच्या काळात लग्न जमत नाही मुलांचं, याला कारण काय? ना मुलीचा बाप सर्व्हिसवालाच मुलगा शोधतो.
अच्छा, एक चांगला प्रश्न आपण विचारलेला आहे हिराजी दुधाळे साहेब. आपण एक खरोखरच म्हणजे मलाही विचार करण्यासारखाच आपण प्रश्न विचारला आहे आणि एक समाजालाही याबाबत काहीतरी विचार करावा लागेल असा हा आपण प्रश्न निवडलेला आहे. आता मुलीचा बाप म्हणजे वडील, मुलीचे वडील कोणी झालं,
बरोबर,
तुम्ही असो मी असो, एखादा मुलीला स्थळ पाहिजे तर एक मनामध्ये अशी एक कल्पना झाली की बाबा आपली मुलगी गव्हर्नमेंट नोकरीवाल्याला दिल्यानंतर तिचा सोन्यात पिवळा झाला, म्हणजे बापाला वाटतं का माझ्या मुलीचं कल्याण झालं. परंतु प्रत्येकाने जर हा विचार केला, एकीकडे सरकारी नोकरी मिळत नाही, सरकारी नोकरीमध्ये जवळजवळ 18 ते 20 लाख रुपये जवळजवळ मला वाटतं डोनेशन वगैरे घेतल्याशिवाय तर नोकरी मिळतच नाही. अशा परिस्थितीमध्ये जे शिकलेले सवरलेले आहेत, BA BCom MA झालेली मुलं आहेत, केवळ हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, पण पैसा नाही, वशिला नाही, त्यामुळे ती घरी आहेत. मग गोरगरिबांची मुलं घरी, हुशार बुद्धिमान आहेत आणि पालकवर्ग आमच्यासारखा विचार करतो की मुलीला नवरा पाहिजे किंवा पती पाहिजे तो नोकरीवाला पाहिजे. मग असं जर केलं तर नोकऱ्या हल्ली मिळतात का? तुम्ही पहा, नोकऱ्या गव्हर्नमेंटच्या मिळतच नाही, बोटावर मोजणे एवढ्याच. आणि मग जर असं जर आपण विचार केला तर इतर मुलांनी काय करायचं? मला समाजाला एक आव्हान करायचं आहे या निमित्ताने का बाबा केवळ नोकरीवाला आहे आणि मुलीचं आयुष्याचं कल्याण झालं. माझ्या मते की आताच्या पालकांनी थोडासा विचार करायला पाहिजे का समजा आपली एखादी मुलगी आहे, आपण प्रत्येक बापाची इच्छा असते मुली नोकरीवालाच पाहिजे, मुलीला आपल्या नोकरीवाला स्थळ पाहिजे. परंतु मी एक शेतकरी आहे आणि मी जर माझ्या शेतामध्ये हप्त्याला 70,000चा मिरचीचा तोडा जर काढत असेल एका वेळेला, म्हणजे आठवड्यातून 3 तोडे झाले, मग 70,000ची
3 तोडे.
3 तोडे केले तर 7 त्रिक 21, 2,10,000ची मिरची होती हप्त्याला. आणि नोकरीवाल्याचा पेमेंट जर पगार बघितला तर तो 10,000पासून सुरुवात करतो गव्हर्नमेंट सर्वंट, आणि तो मग शेवट शेवटला 40-50 वर जातो.
पोल्ट्री.
परिस्थिती पोल्ट्रीवाला, आज आपण पोल्ट्रीवाला पाहतो, तो बॅच विकतो जवळजवळ 60-60, 70-70 हजाराची एक एक टायमाला बॅच विकतो. तुमचं कपड्याचे दुकानदार,
दुकान, मोबाईल रिपेअरिंग,
मोबाईल रिपेअरवाला महिन्याला 50-50, 60-60 हजार रुपये कमवतात. फक्त गव्हर्नमेंटमध्ये नोकरी स्थळ मिळायला पाहिजे हा एकच बेनिफिट आहे का बाबा त्याची नोकरी आहे ती महिन्याच्या महिन्याला त्याला ते मिळणार आहे, हा त्याच्या मागे बेनिफिट आहे, बाकी काहीच नाही.
पैसा मिळणार. धंद्यावर
परंतु धंदेवाला असा आहे का गव्हर्नमेंट सर्वंट मुलगा असेल तर वर्षाला जेवढं कमवणार नाही तेवढा धंदेवाला 5 वर्षात ते 10 वर्षात तेवढं कमवतो.
कुठल्याही फिरायला जाऊ शकतो.
गव्हर्नमेंट सर्वंटची मुलं ही ज्यावेळी कामाला लागतात आणि कामाला लागल्यानंतर एक छोटासा फ्लॅट घेतात, लोन काढतात आणि तो आयुष्यभर तो लोनच फेडतात. मग तुम्ही सांगा मौज मजा हौस मजा काय याच्यामध्ये? म्हणजे आयुष्यभर फेड फेड फेडायचं आणि शेवटला 10-15 लाख काय मिळतील ते पदरात पाडायची, आयुष्यभर रिटायरमेंट व्हायचं, म्हातारा व्हायचं. मग नोकरीमध्ये ही मन का राज आहे. मला मनाला वाटलं बाबा अमुक ठिकाणी माझं नातेवाईकाचं कार्य आहे त्या ठिकाणी मी जाऊ शकतो. मग त्यामुळे हे जे आज ही मनामध्ये एक आपल्या मनामध्ये जी भावना बसले का नोकरीवाला पाहिजे, माझं स्वतःचं प्रांजळ मत असं आहे की धंदेवाला, बिझनेसवाला किंवा एखाद्या कंपनीचा डिग्री इंजिनियर असेल आणि मुलगा पाहताना पहिल्यांदा तो मेहनती बघा. उद्या त्याची नोकरी नसला तर तो धंद्यावर पोट भरणारा पाहिजे, तो प्रामाणिक पाहिजे, तो निर्व्यसनी पाहिजे, तो निरोगी पाहिजे आणि त्याला संस्कृती पाहिजे. नुसतं गव्हर्नमेंट सर्वंट आहे म्हणून द्यायची, कुठं पण लोटायची, त्याला फायदा. मुलगी खुश पाहिजे. आणि म्हणून शरीर हा दागिना आहे बाबा. आज माझ्याकडे पैसा आहे पण माझाच पैसा दवाखान्याला जात असेल तर सुख आहे का हो?
म्हणजे एकीकडे पैसा दिसतो पण तब्येत साथ देत नाही. म्हणून निरोगी महत्वाचं आहे. आणि मुलगा प्रामाणिक पाहिजे, त्याला संस्कृती पाहिजे, त्याला व्यसन नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आजच्या पालकांनी विचार केला पाहिजे. आज शेतीमध्ये दूधवाला आहे, महिन्याला लाख रुपये कमवतात, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्येक पालकाला वाटतं का आपली मुलगी शहरामध्ये खोलीवर गेली पाहिजे. पहिला प्रश्न त्याला तो पडतो, कारण का घरी असली तर ते बेडं असतं, बेड्यामध्ये शेणगोटा करणार नाही, किंवा शेतीमध्ये मिरचीचा तोडा तोडायला जायला माझी मुलगी उन्हामध्ये हे होईल. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत. परंतु प्रत्येक शेतकरी आता समजा एखाद्याचे पोल्ट्री फार्म आहे, मग तो त्याच्या लग्न केलेल्या पत्नीला तिथे नाही, तो कोणतरी मजूर ठेवून ती कामं करून घेतो. तो एक गैरसमज आपला झालेला आहे. पण माझं सांगायचं तात्पर्य असं आहे की बाबा हो, ह्या धंद्यामध्ये जी कमाई आहे, हे एक स्वतंत्र धंदा आहे, स्वाभिमानी धंदा आहे. तुमच्या नोकरीमध्ये एखादा जर गेलो नाही कामाला तर मोठा साहेब लगेच ओरडतो. हे मन का राज आहे, स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून प्रत्येक पालकांनी समाजाला एक आव्हान आहे का आपल्या मनामध्ये जे खूळ बसलेले नोकरी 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 ती काढून टाका. अहो आपल्या तालुक्यामध्ये आपले गुजराती बांधव, मारवाडी बांधव यांना का नोकरी आहेत का? उल्हासनगरचे सिंधी मारवाडी बांधव आहेत, यांना नोकरी आहेत का?
बरोबर.
अहो ते हजारो पटीने आपल्यापेक्षा सुखी आहेत का धंद्यामध्ये? आणि आपली मानसिकता बसले फक्त नोकरी. अहो नोकरी तुम्ही कमवून कमवून किती कमवणार आहे? फक्त बिझनेस टेक्निकमध्ये केलं पाहिजे, मनगटात ताकद पाहिजे, हिंमत पाहिजे आणि प्रामाणिकपणा पाहिजे, तर तुम्ही खरोखरच सक्सेस व्हाल. केवळ धंदा करायचा आहे आणि गळ्यामध्ये आले 10,000 रुपये आणि बारच्या अड्ड्यावर बसलो तर मग कसं काय पुरणार? मग तो नोकरीवाला असो कोणी असो. आणि म्हणून प्रत्येक मायबापाला, पालकांना, मला समाजाला आव्हान आहे की आपली माझी काय आणि तुमची काय, मुलगी माझी मुलगी आणि तुमची मुलगी माझी मुलगीच समजा. पण मी जे सांगतोय, कारण आज ही काळाची गरज आहे, समाजाची मानसिकता बदलली पाहिजे. आज समाजामध्ये मुलींचं प्रमाण कमी झालेलं आहे. या अगोदर मुलं हुंडा घ्यायची, आता मुली हुंडा घेतील. म्हणून समाजाने विचार केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कोणी गायक असेल, कलाकार असेल, चांगले पैसा कमवतात.
पहिले स्थळ आलं, बघायला गेलं, मग पोरगा काय करतो, कुठे कामाला आहे? मग तो कुठे 10,000 जरी पगार असेल आणि धंद्यावाला 50,000 कमवत असेल, त्याला मुलगी देत नाही, पण तो 10,000ला मात्र देतात. 7-8 महिने झालं, लग्न झालं, पोरगा घरी, का हो, काय कामावरून काढलं, झालं का? ह्या या गोष्टी होण्यापेक्षा प्रत्येक पालकाने, मी असो किंवा तुम्ही असा, मलाही मुलगीच आहे, प्रत्येक पालकाने विचार केला पाहिजे का एक मनामध्ये थोडंसं आपल्या बाजूला एक थोडे, आता आपल्या मुली आहेत किंवा DLMTचा कोर्स, आता बघा ना शहापूरमध्ये रक्त लॅब, सोनोग्राफी सेंटर, काय कमवता तू? हा ना, आपण फक्त 10,000 जा आसनगावला, जा आडगावला, 8,000, 10,000 झालं, तिकीट भाड्याला गेलं. अहो करा, या DLMTवर काही शिक्षण जास्त लागत नाही, हे मलाही माहीत नव्हतं. त्यावेळी आमचे वाडवडील अशिक्षित होते, आम्हाला शिक्षण होतं पण आम्हाला नॉलेज द्यायला कोण नव्हतं. आता आम्हाला समजलं का बाबा हे कसं काय, पैसा कसा कमवायचा. आम्ही नोकऱ्या नोकऱ्या शोधित राहिलो, पण आता आमची एक्सपायरी डेट निघून गेली. आणि म्हणून आता चुकी झाले, झाले ते नेनपणे झाले, आता तरी ब्राह्मणे शहाणे व्हा. झाले असतील, आम्ही बी घडलो, तुम्ही बी घडा. आणि म्हणून प्रत्येकाने स्वावलंबी जीवन जगलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभे राहिलं पाहिजे. आणि प्रत्येक पालकाने, मी असो किंवा तुम्ही असो, माझी मुलगी काय आणि तुमची मुलगी काय, या माझ्याच मुली आहेत. प्रत्येक पालकाने मनामध्ये जी आपली संकल्पना आहे पूर्वीपासून नोकरी नोकरी, ती काढून टाका. आपली छोकरी देताना बिझनेसवाला, व्यवसायवाला किंवा एखादा इंजिनियर असेल, एखाद्या कंपनीमध्ये चांगल्या कामाला असेल, चांगले एखादा काही सोनोग्राफी सेंटरवाला असेल, कोणी DLMTचा कोर्स केलेला असेल, रक्त लॅबवाला असेल, हे जी चांगले पैसे कमवतात, मोबाईल रिपेअरवाला, हे मनामध्ये खूळ आहे ते काढून टाका. ही पोरं चांगली पैसे कमवतात, एवढ्याच मनामध्ये आपण निर्धार करूया. आणि आपली मुलगी देताना मी फक्त सांगितलेलं आहे की तो मुलगा मेहनत करणारा असला पाहिजे, फुकट खाव नको, बापाच्या जीवावर उड्या मारणारा नको. दुसरं, निरोगी आरोग्य चांगलं पाहिजे. त्याचं जर आरोग्य चांगलं नसेल, त्याला लाख रुपये पगार येतो, नंतर <coughs> असं खोकतो, काही उपयोग नाही. त्याचं आरोग्य चांगलं पाहिजे, त्याची शरीरसृष्टी चांगली पाहिजे आणि त्याचं कुठल्याही प्रकारचं व्यसन नसलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपली मुलगी देताना आपण ह्या गोष्टींचा विचार करावा, एवढंच मी सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.